कुठल्याही कार्यक्रमाची तयारी करताना, म्हणजे अगदी लग्न, मुंज, बारसं, डोहाळ जेवण, बर्थडे किंवा घरात जरी तुमच्या छोटा मोठा इव्हेंट असेल तर त्या इव्हेंटला तयार कसं व्हायचं, तयारी कशी करायची, तर हे मी या व्हिडिओत सांगणार आहे. पण एक मिनिट, तयारी म्हणजे make up, हेअर, skin care, कपडे, दागिने अशी तयारी नाही. या सगळ्या एक्सटर्नल गोष्टी आहेत आणि या गोष्टींबद्दल ऑलरेडी खूप व्हिडिओज अवेलेबल आहेत, ते तुम्ही बघतच असाल. पण या गोष्टींव्यतिरिक्त पण काही तयारी असते ज्या तयारीने सुद्धा आपल्याला आतून अगदी उत्साही आणि ताजंतवानं वाटू शकतो. तर ही तयारी नक्की काय असते ते जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितलात तर तुम्हाला कळेल. नमस्कार, मी Prachi, welcome back to my channel. आपली विवाह सिरीज चालू आहे या चॅनलवर आणि आत्तापर्यंत आपण बऱ्याच विधींची माहिती आणि ती विधी केले जात असताना म्हणल्या जाणाऱ्या ओव्या, मंगलाष्टक, अजून काही गाणी असतील ती सगळी गाणी पण आपण ऐकत आहोत. आणि त्यातलाच एक सब पार्ट किंवा सब ब्रांच म्हणजे अशा कोणत्या इव्हेंट, लग्न, मुंज किंवा बाकी काही इव्हेंटला तयारी काय करायची. फक्त ही एक वेगळ्या प्रकारची तयारी आहे, कारण दागिने, कपडे असा एक्सटर्नल गोष्टींचा ह्याच्यात समावेश नाही आहे. तर ही कोणती तयारी आहे हेच या व्हिडिओत तुम्ही बघत आहात. आणि ह्या तयारीसाठी काही असा वेगळा खर्च पण येत नाही. अगदी आपण रोजच्या आपल्या रुटीनमधल्या गोष्टी व्यवस्थित पाळल्या किंवा अगदी वेळेवर रुटीन जरी आपण फॉलो केलं तरी आपल्याला हे सगळं अचीव होतं. आणि आजकाल जो सगळ्यांना हवा असतो तो स्किनवरचा ग्लो, तो सुद्धा ह्या गोष्टी केल्याने येतो.
यातली पहिली महत्त्वाची गोष्ट आता आपण बघूया.
तर यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरेशी झोप. आणि पुरेशी झोप असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ॲक्च्युली तुम्ही किती वेळ झोपताय त्याला महत्त्व नसून तुम्ही जरी अगदी हार्डली 4-5 तास जरी तुमच्याकडे असतील आणि तेव्हा तुम्ही झोपलात आणि तुमची ही झोप जर का क्वालिटी स्लीप असेल तर तुम्हाला तेवढी झोपसुद्धा पुरेशी होते. तसंही आपल्याकडे जेव्हा काही कार्यक्रम असतात तेव्हा आपली ऑलरेडी धावपळ चालू असते, रुटीन थोडं हेक्टिक असतं, त्यामुळे आपल्याला झोपायला पूर्ण अगदी 8 तास मिळतीलच असं नाही, तर पण कमीत कमी तासात ही क्वालिटी स्लीप आपण ज्याला म्हणतो ती जर आपण घेतली तर आपल्याला तेवढ्या झोपेनीसुद्धा अगदी उत्साही नेहमीसारखं झोप झाल्यासारखं वाटू शकतं. कारण आपला जो दिवसभराचा मूड आहे किंवा दिवसभर आपल्याला कसं वाटणार आहे ते सगळं झोपेवर अवलंबून असतं. त्यामुळे झोप, क्वालिटी स्लीप ही सगळ्यात महत्त्वाची आहे.
ती स्लीप म्हणजे काय असतं, तर जी झोप गाढ, शांत आणि स्वप्नरहित असते, म्हणजे तेव्हा आपल्याला कुठलंही स्वप्न पडत नाही, अशी झोप, अशा झोपेला आपण चांगल्या क्वालिटीची झोप असं म्हणू शकतो. आणि अशा शांत गाढ झोपेची जर तुमच्या शरीराला आणि मनालाही सवय लागली तर तुमची ओव्हरऑल हेल्थच सुधारते. त्यामुळे तुम्हाला बाकी कसले एक्स्ट्रा रेमेडीज असे करावे लागत नाहीत. याच झोपेबद्दल म्हणजे शांत गाढ साऊंड स्लीप ती येण्यासाठी आपण आपल्या शरीराला आणि मनाला कशी मदत करू शकतो, काय काय केल्यामुळे आपल्याला ही क्वालिटी स्लीप यायला मदत होते, यावरचा वेगळा व्हिडिओ आहे. त्यामुळे तुम्हाला या विषयाबद्दल जर का अधिक माहिती मिळवायची असेल की झोप कशामुळे येते आणि सगळं झोपेमागचं सायन्स आणि ते सगळं रुटीन कसं पाळायचं, तयार करायचं क्वालिटी स्लीपसाठी रुटीन, ते सगळं त्या व्हिडिओत सांगितलेलं आहेच.
यातली दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे skin. स्किनचे तर आजकाल इतके फॅड्स निघालेत, मग ती skin बाहेरनं चांगली होण्यासाठी वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स, फेशियल, काय केमिकल पील्स असं अनेक काय काय निघालंय. पण तुम्ही जरी या tips काही घरगुती फॉलो केल्या तरी तुमची skin ही आतून चांगली होणार आहे. म्हणजे शिवाय तुम्हाला बाहेरून ट्रीटमेंट घ्यायची तर घ्याच, पण बाहेरची ट्रीटमेंट ही टेम्पररी असते, काही काळापुरती असते. पण आपण जे आतून आपली skin जशी दिसते, मग आपलं ते झोप असेल, हायड्रेशन असेल, diet असेल, त्यांनी जो स्किनवर ग्लो येतो तो बाहेरनं केलेल्या ट्रीटमेंटपेक्षा नक्कीच चांगला असतो. तर पुढचं म्हणजे skin. तर तुम्हाला जर माहीत नसेल तर रात्री झोपेत आपल्या पूर्ण शरीराच्या मृतपेशी म्हणजे डेड सेल्स त्या गळून पडतात रोज रात्री आणि आपली नवीन skin तयार होत असते. हे ॲक्च्युली खूप नॅचरल ही सायकल आहे. त्यामुळे ह्या ब्युटी स्लीप ज्याला आपण म्हणतो, ब्युटी स्लीप जर तुमची असेल तर तुमची skin पण हळूहळू डेड सेल्स पडून नवीन skin तयार होण्याची प्रोसेस पण बॉडीला व्यवस्थित करता येईल, जर तुम्ही ऑलरेडी तुमचं मन झोपताना शांत असेल तर. आणि मग जेव्हा तुम्ही इव्हेंटला वगैरे तर make up तुम्ही कराच, make up करायचा नाही असं नाही, पण तो make up करताना सुद्धा मग आपल्या जर स्किनवर काही डार्क सर्कल्स किंवा पॅची skin असेल, टॅन्ड असेल किंवा मग ते सगळं स्किनचे फ्लॉज आपण लपवायला जे मेकअपचे लेयर्स लावतो ते नक्की तुम्हाला त्यातले 1-2 लेअर कमी होतील. आणि स्किनवर जितके मेकअपचे लेअर कमी तितकं skin ब्रीदेबल असते. म्हणजे स्किनचे जे पोर्स असतात ते ऑफकोर्स श्वास घेत असतात आणि आपण जेव्हा त्याला मेकअपचे अनेक लेयर्स चढवतो त्या स्किनवर तेव्हा बिचाऱ्या skin ला श्वास घेता येत नाही, ती गुदमरून जाते. त्यामुळे तुम्हाला अगदी मेकअपचा एक हलकासा फाउंडेशनचा लेअर जरी तुम्ही लावलात तरी तो तुम्हाला पुरेसा असेल, कारण तुमची skin ऑलरेडी इव्हन टोन आणि हेल्दी असेल. त्यामुळे तुम्हाला काय मेकअपचे काय काय नावं आहेत, करेक्टर, प्रायमर, फाउंडेशनचे 2-3 लेयर्स, त्याच्यातसुद्धा प्रकार, असं एवढे थिक लेअर make up करायची गरज वाटणार नाही. तर मेकअपच्या पॉईंटबद्दल मला अजून एक गोष्ट सांगायला आवडेल की make up हा नेहमी करेक्टिव्ह असला पाहिजे, क्रिएटिव्ह नाही. करेक्टिव्ह म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर थोडंसे काय फ्लॉज असतील ते त्या मेकअपनी लपवता येतात, पण पूर्णच तुम्ही मेकअपचे थरच्या थर जर skin वर लावलेत, त्यामुळे आजकाल तुम्ही इव्हेंट्समध्ये मोठ्या मोठ्या बघितलं असेल तर तो make up फक्त फोटोसाठीच सूट असतो. ते जर साधं आपण ते विदाऊट लाईट्स आणि सगळं साधा चेहरा बघितला तो make up केलेला तर तो एवढा चांगला वाटत नाही, कारण त्याच्यावर इतके लेयर्स असतात मेकअपचे, त्यामुळे त्या skin ला श्वास घेता येत नाही, मी सांगितलं तसं, आणि त्यामुळे skin ची हेल्थही खराब होते. आणि आजकाल खोट्या पापण्यांपासून ते सगळंच आर्टिफिशियल असल्यामुळे ते जितकं आपण कमीत कमी वापरू तितकं चांगलं. आणि आजकाल असा पण ट्रेंड आला आहे की लेस is more, म्हणजे आपण काहीही make up असेल, ज्वेलरी असेल, आपलं आउटफिट असेल, ते जितकं कमीत कमी मिनिमलिस्टिक ठेवू तेवढं ते चांगलं वाटतं आणि त्याच्यात आपली नॅचरल ब्युटी पण ॲड होते, त्यामुळे ते अजूनच उठावदार दिसतं. 2-3 महिने तुम्ही अगदी ही सलग गाढ झोपेचं रुटीन फॉलो केलं आणि तुमच्या मनाला आणि शरीराला तशी गाढ झोपेची सवय लागली तर तुमची skin आपोआपच चांगली सुधारायला लागेल आणि त्यामुळे तुम्हाला मुळातच मेकअपची गरजच कमी पडेल. आणि जे चांगले make up आर्टिस्ट असतील ते उलट तुमच्या skin चं, तुमची skin अप्रिशिएट करतील, त्याचं कौतुक करतील. आणि इव्हन मी सुद्धा मध्ये एका make up आर्टिस्ट त्यांच्याकडे गेले होते, तर त्यांनी मला म्हणलं की चेहऱ्याची skin टोन बऱ्यापैकी इव्हन असल्यामुळे आपल्याला जास्त फाउंडेशन लावायची सुद्धा गरज नाही, एक बेसिक फक्त लेअरनी त्या इव्हेंटसाठी माझं काम झालं होतं, त्यामुळे तुम्हाला मेकअपसुद्धा जास्त लागणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, झोप हीच सगळ्याची पहिली पायरी आहे.
या टिप्समधली पुढची महत्त्वाची टिप आहे.
याच्यातला पुढचा पॉईंट आहे की भरपूर पाणी पिणे. हे तर आपल्याला गुगलवर पण मिळतं, skin हायड्रेशन, अजून काय काय, सारखं पाणी प्यायला पाहिजे असं आपण खूप ऐकतो. पण अजून एक मुद्दा जो बऱ्याच लोकांना माहीत नसेल की आपण जर दिवसभरात पुरेसं पाणी प्यायलो तर आपल्याला रात्रीसुद्धा झोप लागायला मदत होते.
आणि skin ला त्याचा फायदा होतोच, आतून जे काय हायड्रेशन किंवा आतून जो ग्लो आपण म्हणतो तो येतोच, पण झोपेतसुद्धा आपल्याला भरपूर पाणी पिण्याचा फायदा होतो. तो कसा होतो, तर आपण जेव्हा रात्री झोपतो तेव्हा आपल्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण हळूहळू कमी व्हायला लागतं आणि ते एका पर्टिक्युलर लेवलच्या खाली गेलं की आपल्याला जाग येते. त्यामुळे असंही म्हणतात की रात्री झोपताना एक बॉटल किंवा पूर्वीचे लोक असं म्हणायचं की रात्री झोपताना तांब्या भांडं घेऊन झोपायचं, त्यामुळे जर कधी रात्री जाग आली तर आपण पाणी पिऊ शकतो. तर ही जागच ह्याच्यामुळे येते कारण आपल्या बॉडीतलं वॉटर लेव्हल कमी होतं. त्यामुळे दिवसभरात तुम्ही जर का पाणी प्यायलं, एस्पेशली उन्हाळ्यात तुम्ही जेवढं पिता त्याच्यापेक्षाही जास्त पाणी पित जा, कारण उन्हाळ्यात आपल्या बॉडीला पण खूप गरज असते. शिवाय बाहेरच्या पण टेम्परेचरमुळे आपली बॉडी घाम आणि त्या सगळ्यांनी डिहायड्रेट होत असते. आणि शिवाय तुम्ही रात्रीसुद्धा पाणी घेऊन झोपत जा, आणि त्यामुळे तर हे झोपेचं आणि हायड्रेशन यांचं रिलेशन आहे. त्यामुळे तुम्ही पुरेसं हायड्रेटेड असाल तर तुम्हाला एकदा झोपलं की डायरेक्ट सकाळी जागीलमध्ये काही पाणी पिण्यासाठी, त्यामुळे कधी कधी कोरड पडते, असे काय काय प्रकार होणार नाहीत.
आणि यातली शेवटची टीप आहे.
सो पुरेशी झोप आणि भरपूर पाणी प्यायल्यामुळे आपण आपल्या skin ला कसा फायदा होतो ते बघितलं. शिवाय ह्याच्यातला अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे diet. तेही तुम्हाला माहितीच असेल की बाहेरचं तेलकट खाल्ल्यामुळे लगेच आपल्याला फोड येतात किंवा skin आपली इरिटेट होते. तर कार्यक्रमाच्या तुम्ही एक आठवडाभर आधी किंवा एक महिना तुम्हाला कितीही आधी तुम्ही हे तयारीला लागू शकता. तर झोप तर आपण अगदी जन्मल्यापासून तर झोपतोच आहोत, पण त्याची क्वालिटी कुठेतरी हरवत गेलेली होती. त्यामुळे आता ती तुम्ही परत रिस्टोअर करू शकता क्वालिटी. तसंच diet चं पण आहे, घरचं जर तुम्ही खाल्लं मॅक्सिमम जेव्हा शक्य असेल तेव्हा, तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि अजून एक म्हणजे आजकाल तर कुठेही अन्न मिळायला लागलं आहे आणि असं पूर्वीच्या कोणीतरी ऋषीमुनींनी सांगितलं की जेव्हा अगदी रस्त्यावर अन्न मिळायला लागतं तर तेव्हा समजायचं की आता कलयुग आलेलं आहे. आणि मी असंही माझं ऑब्झर्वेशन आहे की इतकं रस्त्यावरच्या गाड्यांचं आणि ह्याचं प्रमाण स्टॉल्सचं वाढलेलं आहे की अगदी साईडला चिखल असतो आणि त्याच्या शेजारी उभं राहून शेजारी फूड स्टॉल्स असतात, लोकं तिथे खात असतात. त्यामुळे आणि ह्या diet मागचा diet सुद्धा आपल्या मनावर कसं त्याचा परिणाम होतो आणि शरीरावर कसा परिणाम होतो ह्याच्याबद्दल पण लोकं आता हळूहळू अवेअरनेस येतोय लोकांमध्ये. तर तुम्ही पण जितकं तुम्हाला घरचं खाता येईल तितकं खा. आणि या सगळ्याचा लाईफस्टाईल चेंजेसचा तुम्हाला इव्हेंटमध्ये काय फायदा होणार आहे, तर तुमचं तेव्हा जरी साधं काय तुम्हाला मुळातच आतून उत्साही किंवा असं वाटत असल्यामुळे थोडं make up, कपडे, बाकी काय असेल ते हेअर, दागिने थोडं जरी इकडे तिकडे झालं तरी तुम्ही तुमचा ऑलरेडी मूड, सगळं झोप, diet आणि व्यवस्थित हायड्रेशनमुळे तुमची skin आणि हे ऑलरेडी सगळं चांगलं असल्यामुळे तुम्हाला त्याच्यावर जास्त अवलंबून नाही राहावं लागणार. आणि तेच तर लेस is more जसं आपल्याला बाकीचे सगळे म्हणतायत की ते अचीव करायचं आहे की कमीत कमी ह्याच्यात पण क्वालिटी आपण लाईफस्टाईलकडे जातोय. तर तुम्ही या गोष्टी नक्की ट्राय करा. फक्त या अशा आज केल्या आणि उद्या तुम्हाला रिझल्ट मिळाला असं नाही होणार, तुम्हाला ते लाँग टर्म थोडं प्रॅक्टिस करायला लागेल तर तुम्हाला त्याचा थोडा रिझल्ट दिसू शकेल. आणि शिवाय या चॅनलवरचा बाकीचा पण खूप युजफुल कंटेंट आहे, तो पण नक्की बघा. आणि ॲक्च्युअल इव्हेंट वगैरे जेव्हा असेल तेव्हा तुम्ही make up, कपडे, दागिने हे सगळं ॲप्रोप्रिएट टू the point, काय up to the point, up to the mark, trending जे आहे ते तुम्ही करालच. पण ह्या सगळ्या लाईफस्टाईल चेंजेसचा त्याच्यात काय फायदा होईल की आपल्याला जे देवानी दिलेलं जे काय नॅचरल ब्युटी आहे त्याचीसुद्धा त्याच्यात भर पडेल. कारण आजकाल नॅचरल ब्युटी कमी दिसते आणि सगळं आर्टिफिशियल, अगदी पापण्यांपासून सगळं आर्टिफिशियल आल्यामुळे त्याचंच काय म्हणतात भपका जास्त असतो. त्यामुळे या लाईफस्टाईल चेंजेसमुळे तुम्हाला तुमच्यात नक्की फरक जाणवेल. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.